जल जीवन मिशन कामांना गती मिळावी, अन्यथा कारवाई करण्यात येईल. मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे. पुढील दोन महिन्यात जल जीवन मिशनचे काम पूर्ण करण्याचे आदेश. जल जीवन मिशन अंतर्गत ठाणे जिल्ह्यातील प्रगतीपथावर असलेल्या कामांची प्रभावी अंमलबजावणी होऊन कामे जलद गतीने पूर्ण होण्याच्या दृष्टीने जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांच्या अध्यक्षतेखाली आज आढावा बैठक पार पडली. या बैठकीत जल जीवन मिशन अंतर्गत एकूण सातशे वीस कामे मंजूर असून त्यापैकी एकशे अठ्ठावीस योजनेचे कामे पूर्ण झालेली आहेत. दोनशे ब्याण्णव योजनेची पाचशे ब्याण्णव योजनेची कामे प्रगतीपथावर आहेत. प्रगतीपथावर असलेल्या योजनांचा तपशील आढावा घेण्यात आला. जलजीवन मिशनच्या संबंधित ठेकेदारांना योजनांच्या कामांची गती तात्काळ वाढवून कामे पुढील दोन महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले. तसेच या बैठकीत ठेकेदारांना प्रत्यक्ष काम करत असताना उद्भवणाऱ्या अडचणींबाबत चर्चा करण्यात आली. या अडचणीवर योग्य मार्गदर्शन करण्यात आले असून ही कामे विहित मुदतीत पूर्ण न झाल्यास संबंधित ठेकेदारांवर कार्यवाही करण्यात येईल, असा आढावा बैठकीत सांगण्यात आले. या बैठकीस कर कार्यकारी अभियंता प्रदीप कुलकर्णी, उपकार्यकारी अभियंता चेतना पाटील, उपअभियंता शहापूर विकास जाधव, उपअभियंता भिवंडी प्रकाश सासे, उपअभियंता मुरबाड जगदीश बनकारी, उपअभियंता कल्याण आशिष कटरे, उपअभियंता अंबरनाथ अमित शिंदे, उपअभियंता ठाणे केतन चौधरी, प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार एन जे एस व नारबाड अभियंता तसेच ठेकेदार उपस्थित होते. योग्य गुणवत्ता व दर्जा राखून कामे करावीत याबाबत संबंधित ठेकेदार यांनी खबरदारी घ्यावी. तसेच या कामांचे सनियंत्रण व मार्गदर्शन करण्याकरिता राज्यस्तरावरून नेमण्यात आलेल्या प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार यांचे अभियंता यांनी जलजीवन मिशनच्या नियमाचे काटेकोरपणे पालन करून संबंधित ठेकेदार यांच्यामार्फत कामे करून घ्यावीत, अशा सूचना देखील देण्यात आल्या आहेत. पाणीपुरवठा उपअभियंता यांनी या कामाबाबत खबरदारी बाळगून ठेकेदार व प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार यांच्यावर योग्य नियंत्रण ठेवून कामे करावीत. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील गावपाड्यांतील ग्रामस्थांना पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था होणार असून पाणी टंचाईवर मात करणे शक्य होणार आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.